बेसच्या बाबतीत आपण सांगितलं, उच्चस्तरीय समिती नेमा, हा जो गैरव्यवहार झाला याचे आरोप होते त्याची चौकशी करा आणि काय समितीचा अहवाल तो लवकरात लवकर द्या. याला जोडून अध्यक्ष महोदय, माझा बेसचा प्रश्न आहे, पण महाराष्ट्रातील बसेसचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय प्रत्येक तालुक्यामध्ये 25-30% बसेस कमी आहे. 1.5-1.5 लाख किलोमीटरचे त्यांचा म्हणजे झाल्यानंतर त्या बसेस आज तिथे वाहतुकीसाठी वापरल्या जातात अध्यक्ष महोदय. याच्या बाबतीत मधल्या काळामध्ये आम्ही ऐकलं होतं की 2200 बसेस राज्य शासन नवीन घेणार अशा पद्धतीचा निर्णय होणार होता, तो अजून झाला नाही. हा जर निर्णय लवकरात लवकर झाला तर प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बसेस लवकरात लवकर नवीन मिळतील. आज बसेसची अवस्था अशी आहे अध्यक्ष महोदय, पावसामध्ये छत्री घेऊन आतमध्ये बसावं लागतं अध्यक्ष महोदय, अशा बसेस काही काही आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर नवीन बसेस महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये केव्हा येणार हा तुमच्याशी संबंधित नाही, परिवहन विभागाशी संबंधित आहे, तरी पण सरकारच्या माध्यमातून आपण उत्तर द्यावं अशी आपल्या.